नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या YouTube channel N N G महाराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, येत्या तेवीस तारखेला धमाका होणार आहे बरं का, मोरगावला एकदम धुरळाच होणार आहे. कारण का आपल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त अहिल्यादेवी केसरी दोन हजार पंचवीस ओपन बैलगाडा शर्यतीचं मैदान मित्रांनो पार पाडणार आहे. आणि हे मैदान हे इतिहासाचं साक्ष देणारं मैदान ठरणार आहे. कारण का या ठिकाणी म्हणजे बैलगाडा शर्यत क्षेत्र ज्या दोन बैलांनी गाजवलं ते म्हणजेच की आपले किरण आप्पा शालगाव यांचं काळी सप्त हिंद केसरी भारत आणि आपले निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांचं काळीज सुंदर भारत आणि सुंदर ही जोडी मित्रांनो आपल्याला पळताना या मैदानावरती पाहता येणार आहे. डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या लढती आपल्याला इकडे पाहता येणार. तर मित्रांनो, इतिहासामध्ये गाजवलेला हा जोड म्हणजेच की आपला भारत आणि सुंदर त्यांचा पळ आपल्याला या ठिकाणी पाहता येणार आहे. म्हणून तुम्ही सगळ्यांनी या मैदानावरती या. अजून एक म्हणजेच की बिनजोडचा बादशाह, बिनजोडचा बेताज बादशाह तो म्हणजेच की राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचं काळीज तो म्हणजेच की मथुर. मित्रांनो मथुर. आणि या मैदानामध्ये आपला वडकीकरांचं आपले पिंटू शेठ मोडक यांचं काळीज आपल्याला कॉकटेल किंवा त्याच्याबरोबर आपल्याला लाडू पण पाहता येणार आहे. कॉकटेल किंवा लाडू, मुंबईचा जो लाडू आहे आणि आपला वडकीकरांचं कॉकटेल पन्नास पन्नास टक्के शक्यता आहे. मथुर आणि कॉकटेल किंवा मथुर आणि लाडू ही मित्रांनो गाडी पळण्याची शक्यता आहे. आणि त्याच प्रकारे मित्रांनो आपला सगळ्यांचा लाडका म्हणजेच की संपूर्ण बैलगाडी शर्यत क्षेत्राला अक्षरशः वेड लावलेलं, घराघरात बैलगाडी शर्यत पोहोचवलेलं तो म्हणजेच की बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव आपला सगळ्यांचा लाडका bakasur, अक्रम हिंद केसरी bakasur हा मित्रांनो पन्नास टक्के शक्यता आहे की वडकीकरांचा बैजा, वडकीकरांचा बैजाच्या बरोबर पाळण्याची दाट म्हणजे दाटच शक्यता आहे मित्रांनो या मैदानामध्ये. किंवा वकील शेटफळ आटपाडीकरांचा वकील आणि bakasur मित्रांनो या मैदानात पाळण्याची शक्यता आहे फिफ्टी फिफ्टी. तर हे जे bakasurचा तुम्हाला पायरा सांगितला आहे मी तो आहे संभाव्य पायरा. आपल्याला आपली सूत्रे त्यांच्याकडनं माहिती मिळाली त्यानुसार मी तुम्हाला सांगतोय. तर इतिहासाची साक्ष देण्यासाठी तुम्ही पण या मैदानावरती आम्ही येणार आहे आणि तिकडची प्रत्येक एक बित्तम बातमी तुमच्यापर्यंत पाठवणार आहे मी. धन्यवाद.